आज देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकून आज निवडणुकी पार पडल्या आहेत व भारतीय नागरिक निकालाच्या प्रतीक्षेत असताना याच सत्ताधारी लोकांकडून गोरगरीब लोकांवर आत्तापासूनच माज चढल्याने गोरगरीबावर अन्याय अत्याचार करण्याचे चालू झाले आहे मित्रांनो जर उद्या चार तारखेला लागणाऱ्या निकालामध्ये बी जे पीची सत्ता आली तर महाराष्ट्रातील गोर गरीब व दीन दलित लोकांवर होणारे अत्याचार वाढल्याशिवाय राहणार नाही असे चित्र दिसत आहे त्यातीलच प्रकार येथील एका कुटुंबाला मोठे नेते समजले जाणारे बावसाहेब दानवे यांच्याकडून मारहाण करून त्यांचे घर जमीन ध्वस्त करण्यात आले आहे पाहुया त्या संदर्भातील एक रिपोर्ट समाधान संत्रे रादन जिल्हा जालना मित्रांनो हो रात्री जवखेडा खुर्द या गावामध्ये काही भाडोत्री गुंड सुपारी किलर यांनी माझ्या घरावर रात्री बारा ते दोनच्या वाजता हल्ला करून माझं घरे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे उद्ध्वस्त केलेले आहे इकडे काय आणि हा माझा भाऊ आहे याला त्या न त्या टाकेपशी नेऊन मारहाण केलेली आहे माझ्या आईला मारलं त्याच्यानंतर नदीत जाऊन माझ्या भावाला त्या भाडोत्री गुंड्यानं त्यांच्याजवळ्या त्यांच्याजवळ पिस्तूल तलवारी वगैरे होत्या व धमकी देत होते आणि भगवानी दादाचा कशा प्रकारे गा, या घराची नाचधूस झाली तुम्ही बघू शकता व आमचे आम्ही उन्हाळ्यात धंदा करतो तर त्याचे पैसे सुद्धा त्यांनी चोरून दिलेले आहे आणि या पडद्या मागचा सूत्रधार हे कोण करायला लावलं याच्या तर हे रोडमध्ये आमची रोडमध्ये घर होतं हे आम्ही मिड पॉइंट पासून बारा मीटर हे त्यांना मोजून दिलेलं होतं म्हणजे आमचं पेपरला डिस्प्ले झालेलं होतं एकशे चार चौरशे चार अकराशे एकोणा स्क्वेअर फूट तर आमची उडी जागा ही सातशे एक्केचाळीस स्क्वेअर फूट जागा राहिलेली होती त्याचं हे घर होतं सिमटी मकान व पीडब्ल्यूडी अधिकारी चांगले मॅडम यांना आम्ही मोजून दिलेलं त्या स्वतः त्या वाटलं त्यांची बाईट घ्या आणि विचारू शकता तुम्ही त्यांना व हे बघू शकता आमच्या घराची नाव दुसकेली पडद्या मागचा सूत्रधार राव केंद्रीय राऊसाहेब पटेल दान रावसाहेब दानवे व संतोष दानवे त्याला गणित येत असेल तर त्यानं हिसाब करायचा आणि या भाडोतोरी गुंड्यांना त्यानं रावसाहेब दानवे यांना माझ्या भावाला कशा प्रकारे मारलं व त्या नदीत जाऊन मारलं तुम्ही बघू शकता व सगळ्यांना मी विनंती करतो की जेव्हा खुर्द तुम्ही दहा वाजता या गावात या व आम्हाला न्याय द्या आज जोडून विनंती आमचा सगळा संसार उद्ध्वस्त झालेला आहे आमचे कपडे पुरा असं उद्ध्वस्त झालेला आहे एकटा आम्हाला मारून टाका एकटा आम्ही फाशी घेतो फाशी घेतो नाही तर मी आता अशा अवस्थेमध्ये आम्ही कलेक्टर कलेक्टर ऑफिसला जाणार आहे कलेक्टर ऑफिसला गेल्याच्या नंतर तिथं आम्ही तिथं मी जाऊन फाशी घेतो एकटे त्याच्यावर एफ आय आर दाखल करायला आहोत दानवेवर व नाहीत आम्हाला एकटं मारून टाका